माझी मैत्री जी आहे अखंड, या झाडाच्या रूपात राहणार आहे. या निसर्गाला जगण्याची खात्री, नाता तुझ्यासोबत आहे आजोबाची मैत्री. आणि तेच देईल तुला ज्यावेळेस ऊन पडेल, पाऊस येईल, त्यावेळेस तेच देईल तुला छत्री. आणि हीच असेल तुझ्या जगण्याची खात्री. अशा पद्धतीने आपण छान काम करावं. तुम्ही ठरवलंय, मनामध्ये गिरवलंय. असं छोटंसं काम गेले 40-42 वर्षापासून मी करतो. आता माझं 55 वर्ष वय आहे. मी 12 म्हणजे 11-12 वर्षापासून हे काम करतो. कारण एका आंब्याच्या कोया खाल्ल्या, कारण तुमच्या गावात खूप मोठी नर्सरी आपलं, मला वाटते भागवत यांची डोंगरी आपल्या बाजूलाच आहे तिथं उंदरीला. एकदा मी झाडाच्याच कार्यक्रमाला मला बोलवलं होतं गावात, आणि आता मी तोच प्रसंग आहे, पण हा दुःखाचा प्रसंग आहे. कधीतरी एकदा मी संध्याकाळच्या मोठ्या कार्यक्रमाला आपण येऊ. आजचा वेगळा कार्यक्रम आहे आणि म्हणून आपल्या समोर एक गीत सादर करतो. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, एक तरी रोप लाव एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव. आता थांबा. हे वसुंधरेच लेन जर सर्व गेलं संपून, हे वसुंधरेच लेन जर सर्व गेलं संपून, काय होईल? संपेल सृष्टी, संपेल मानव, मग संपेल आपला गाव. एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. सावध हो रे भला माणसा, सावध हो रे भला माणसा, पणवीन थांबली नाव. एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव.
झाड मागत नाही काही. जसे आपले आई वडील आपल्या मुलाकडून काहीच अपेक्षा करत नाही, आपले गुरुजन जसे आपल्याकडून काहीच अपेक्षा करत नाही, तसे हे झाड आपल्याकडून काहीच अपेक्षा करत नाही. आपल्या मुलाला अंगणवाडीमध्ये पाठवण्यासाठी, पहिलीच्या वर्गात पाठवण्यासाठी 6 वर्ष लागतात. तुम्ही आज जे रोप आई साहेबांच्या नावानं लावलेले 62 रोप आहेत, त्याला फक्त 3 वर्ष सांभाळा. किती वर्ष सांभाळा? 3 वर्षे. तुमच्या 3 पिढ्याला हे गाव ही रोप सांभाळणार आहेत, ही झाडं सांभाळणार आहेत. अतिशय चांगला असा या युवकांनी नियोजन केलेलं आहे. कोणतं रोप कुठं लावावं, मला वाटतं आता मला मार्गदर्शन करायची गरज नाही, तर फक्त आता त्यांच्या पाठीमागं राहायची गरज आहे. आणि तुम्ही ज्येष्ठांना सुद्धा विनंती करणार आहे की तुम्ही मार्गदर्शन करू नका, तुम्ही खड्डा खणू नका, फक्त त्या रोपाला बसल्या बसल्या कुणाला तोडू देऊ नका, त्याचे पानं तोडू देऊ नका, तिथं कचरा टाकू देऊ नका. एवढं जरी काम केलं तर त्याला सांगा, बाळा ही आपल्या गावचा श्वास आहे, बाळा हे आपल्या गावचं वैभव आहे, बाळा हे आई साहेबांचं नाव आहे, त्याच्यासाठी त्याच्या बुडाला कचरा टाकू नकोस. आणि आपण सहज मंदिराकडे येतो. मंदिराकडे येताना एक तांब्याभर पाणी इथं पंढरीच्या पांडुरंगाला, हनुमान रायाला घालण्यासाठी येतो. अर्ध पाणी त्याच्यातलं उरवा आणि ज्याने ज्याने एक लावलंय त्यांनी फक्त ते अर्धा तांब्या जरी त्याच्या बुडाला टाकला तर मला वाटतंय ते काहीच मागत नाही, ते तुम्हाला देत राहणार आहे. आणि म्हणून झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. जाणीव असू दे याची मानसा, जाणीव असू दे याची मानसा, नको घालू मुळावर घाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. अशा पद्धतीनं फायदे मोठे आणि हे नाही केले तर खूप मोठे तोटे येतात, हे आपण सर्वांनी आज ठरवावं. मला अतिशय दुःखाचा जरी प्रसंग असला तरी काही गोष्टी सांगितल्या पाहिजे आणि म्हणून मी आईच्या भूमिकेमध्ये नेहमी राहतो. मला आई बघता आली नाही, आईचा अनुभव घेता आला नाही, परंतु आदरणीय आमच्या आईसाहेब हरिबाई विठ्ठलराव सोनवणे यांच्या स्मरणार्थ आज तुम्ही 62 रोपांचं लागवड केलेली आहे. ही काही साधी गोष्ट नाही की तुम्हाला पाना पानामध्ये आता फुलं आलेले त्या रोपांना. पुढच्या वर्षी मस्त असेल की जे स्वर्गातून इथं रोप आलेले आहे, त्याचं नाव काय?
स्वर्गातून जे रोप आपल्या पृथ्वी तलावर आलेलं आहे, कोणतं नाव आहे ते? हा, एक बरेच त्यांनी सगळ्यात तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुमची ज्येष्ठांची गरज आहे. पारिजातकाचे सुंदर असे रोप लावलेले इथं. काय गावामध्ये सुगंध असणार आहे आणि हा सुगंध आई साहेबांचा सहवास असेल, चैतन्य असेल, त्यांनी दिलेला आशीर्वाद असेल. आणि आपण सर्वांनीच जाण्याच्या अगोदर, म्हणजे इथून जाण्याच्या नाही, चार चौघाच्या खांद्यावर जाण्याच्या अगोदर, कारण जाताना 5-6 क्विंटल सरपण घेऊन जाते माणूस. मुस्लिम समाजाचं खरंच मला कौतुक वाटतंय की मरण्याच्या अगोदर ती सगळी व्यवस्था करतात, कपड्या लत्त्याची, जेवणाची सगळी. पण आपण आपल्या एका श्वासाची, लेकरांच्या एका घासाची आणि सरपणाची तरी थोडी तयारी असू द्यावी असं म्हणणार नाही. पण आपण पुढची कशाला विचार करायचा आहे? मेलाचं काय इकडं का तिकडं, कोणी आणते लाकडं, ज्याचं वाकडं ती सुद्धा उचलतात लाकडं, कारण डोकं फुटूच तर माणसं डोकं लावते. तर मेला का नाही फाटदिशी डोकं फुटलं. आणि म्हणून सगळ्यांना जायचं या, हे 4 दिवसाचं जीवन आहे, पुन्हा आपल्याला यायचं नाही परतून, पुन्हा आपल्या भेटी होणार नाही. मी ज्यावेळेस संध्याकाळी सकाळी झोपेतून उठतो ना, त्यावेळेस मी सगळे झाडं असे आनंदाने बघतो, वा वा जिवंत राहिलो मी. रात्रीत लोक अटॅकमध्ये झोपल्या झोपल्या मरते, कुणाला बोलत सुद्धा नाही, चलत चलत मरतात, परंतु मी जिवंत राहिलोय. मी लावलेले रोप आहेत, वा छान, त्याचे पानं फुलं दिसायला लागलेत. की सकाळी सकाळी आपल्या केलेल्या कामाचं कौतुक करा आणि सूर्यनारायणाचं दर्शन घ्या. उठण्याच्या अगोदर, सूर्य उगवण्याच्या अगोदर आपण उठावं आणि कडकडून झाडाला भेटावं आणि आपल्या आनंदाला सुद्धा सूर्यनारायणाला वाटावं आणि आपल्यालाही बरं वाटावं, असंच आपण काम करू. एक नंबर, एक नंबर आपलं गाव सारणी करू. हे विचार मानसिक उद्गार बांधा. एवढी खातून आपण परमेश्वराला विनंती करतो की आपण सावरावं आणि यांना आवरावं आणि हे पुन्हा गाव आपल्या रोपाच्या माध्यमातून मोहरावं अशी परमेश्वराला विनंती करतो. आणि तुम्ही
लाल रस्ता या सगळे. बाबा या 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 इकडे या.
असं नांगर मागे टाकू या. अण्णा या.
देशमुख साहेब या, फोटो काढा सगळे. या सगळेजण या.
जा ना, ये पुढे.
स्टार्ट.
आताच आपण पाहत होता आनंदगाव सारणी, सारणी या गावी हरिभाई विठ्ठलराव सोनवणे या सोनवणे परिवारातील आईंचं नुकतंच निधन झालं होतं आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आत्ताचा हा एक वृक्ष लागवडीचा कार्यक्रम या गावी या सोनवणे परिवारानं हाती घेतला होता आणि त्याच्यासाठी एक सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रमही आयोजित केलेला होता, ज्यामध्ये आताच आपण ऐकलं तर सुधाकरराव देशमुख वृक्षमित्र, आपल्या महाराष्ट्राचं भूषण असलेले वृक्षमित्र सुधाकरराव देशमुख यांच्या सामाजिक प्रबोधनाचा हा कार्यक्रम आत्ता आपण ऐकला. आपण बघू शकता या आनंदगाव सारणी या गावी या सोनवणे परिवाराने 62 झाडे ही रस्ता दुभाजकावर, जे गावात येण्याचा रस्ता आहे त्या रस्ता दुभाजकावर असलेल्या जागेमध्ये एकूण 62 झाडं वेगवेगळी लावलेली आहेत. आणि निश्चितच भविष्यात ही आईची आठवण म्हणून या परिवारानं केलेला हा स्तुत्य उपक्रम खरं तर समाजासाठी खूपच प्रेरक आहे. कारण आपण बघतोय की अनेक उपक्रम आपण घेतो, खूप प्रचंड मोठा खर्च विविध उपक्रमावर करतो, पण जी झाडे आमचा श्वास आहेत या झाडांच्या लागवडीसाठी प्रयत्न झाले पाहिजेत. आणि तो प्रयत्न आज या ठिकाणी वृक्षमित्र सुधाकरराव देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये सोनवणे परिवारानं सामाजिक जागृती करत ही 62 झाडं लावलेली आहेत. कधीतरी जेव्हा आपण येऊ या गावी, नक्कीच आपल्याला ही झाडं या उपक्रमाची साक्षी देत राहणार आहेत.
हॅलो, केरला गेला का?
इथं आलं की सगळे माणसं अवतीभोवती बसतात. इकडं सर असे या. सगळे असं म्हणजे युवा कारण व्हा. मागे सारखा, आता मागे सारखा सगळे दिसू द्या चेहरे. ऐका ना थोडं, हे झाल्यानंतर पुन्हा फोटो घेऊ आपण.
थोडं पाठीमागे.
थोडं
टाकू, पुन्हा पाणी टाकू.
नाही नाही नाही, ऐका ना, ते याच्यात घेतो ना.
या तुम्ही समोर.
कुठे गेले फोटोग्राफर? तुम्ही मागे सारखा थोडं.
चोपका बी यावा नाही.
ऐका ना थोडं, आपल्याला हे प्रेससाठी फोटो पाहिजे. थोडं मागे सारखा, सारखा मागे. तुम्ही सांगा जरा, तुमची फोटोग्राफी घेईल, त्याच्यामुळे काय होतंय आपल्याला कसं पाहिजे, सारखं मागं.
आजचा हा संपूर्ण कार्यक्रम वृक्षमित्र सुधाकरराव देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. देशमुख साहेब, आपण अनेक दिवसापासून या परिसरामध्ये, विशेषतः बीड जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये वृक्ष लागवडीसाठी मोठा चळवळ सुरू आहे. काय सांगाल आजच्या या निमित्तानं?
मी खरं तर सोनवणे परिवारांना खूप धन्यवाद देणार आहे, कारण उत्तमच वरी कीर्ती मागे अशा पद्धतीनं आपल्या आईच्या स्मरणार्थ आपल्या गावामध्ये 62 रोपांची लागवड केलेली आहे आणि तिथं एक वडाचं रोप, कारण आईचं अस्तित्व म्हणजे आपलं झाड आहे आणि त्याच्यामध्ये झालेली वाढ आहे. ह्या असाच उपक्रम प्रत्येक गावागावामध्ये राबवावा, कारण जे आईचं चैतन्य, ज्यांचं अस्तित्व, ज्यांचं सर्वस्व आपल्या कुटुंबामध्ये असायचं आणि त्यांच्या अस्थि विसर्जनामध्ये सुद्धा आपण रोपं चांगले लागवड केलेली, अशाच पद्धतीनं आपल्या आईवडिलाच्या नावानं 2 रोपं लावावे अशी या प्रसंगी सर्वांना विनंती करतो.